नमस्कार मित्रांनो, गुरुवारी प्रदोष शिवरात्री हे उपाय ठरतील उपयुक्त, गुरुबळ मिळेल उत्तम, नेमके काय करावे हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मराठी वर्षाची सांगता होत आहे. फाल्गुन महिना सुरू आहे. मराठी वर्षाची सांगता होताना अतिशय शुभ फलदायी मानले गेलेले आहे. प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्री व्रत गुरुवारी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. प्रदोष आणि शिवरात्री एका दिवशी येणे हे शुभ मानले गेले आहे. गुरुवारी प्रदोष व्रत आले असल्यामुळे याला गुरुप्रदोष म्हटले जाते. या दिवशी महादेव शिवशंकर आणि दत्तगुरू दत्तावतारांचे विशेष पूजन, नामस्मरण करणे सर्वोत्तम मानले गेले आहे. कोणते उपाय करणे उपयुक्त ठरू शकेल हे जाणून घ्या. सर्व दोषांतून मुक्त करणारे व्रत म्हणजे प्रदोष व्रत आणि भगवान महादेवांची प्रिय तिथी म्हणजे शिवरात्री एकाच दिवशी येणे सामान्य मानले जात नाही. कमी वेळा असा योग जुळून येतो. प्रदोष व्रत हे अत्यंत महत्त्वाचे व्रत मानले जाते. प्रदोष व्रत भोले शंकर भगवान शिव यांना समर्पित असल्याचे मानले जाते. प्रदोष व्रत हे प्रत्येक वारानुसार वेगवेगळे फळ देणारे असते. हे व्रत केल्यामुळे भाग्य, आरोग्य, संपत्ती, आनंद, शांती, प्रेम, कर्जमुक्ती आणि बरेच शुभ परिणाम मिळतात. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रदोषाच्या दिवशी भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. हे उपाय ठरतील उपयुक्त. प्रदोषाच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करून सूर्यास्ताच्या वेळी शिवपूजन केले जाते. भोलेनाथांना दही भाताचा नैवेद्य दाखवून तो नैवेद्य गायीला किंवा गरजू व्यक्तीला दान करतात. मग घरी येऊन उपवास सोडावा. असे करणे अतिशय पुण्याचे मानले गेले आहे. तसेच महादेव शिवशंकरांसह दत्तगुरूंचे, स्वामींचे विशेष पूजन करणे, नामस्मरण करणे, मंत्रांचा जप करणे शुभ मानले गेले आहे. दत्तगुरूंशी संबंधित श्लोक, स्तोत्रे म्हणावीत. किमान एकशे आठ वेळा मंत्रांचे जप करावे. दत्तगुरूंना, स्वामींना आवडणाऱ्या गोष्टींचा नैवेद्य दाखवावा. फळे, फुले अर्पण करावीत. यामध्ये विशेष करून पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा आवर्जून समावेश करावा. पिवळ्या रंगाची फुले, मिठाई अर्पण करणे लाभदायी मानले गेले आहे. गुरुग्रहाशी संबंधित गोष्टी करा, गुरुबळ मिळवा. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह याचे कुंडलीत कुंडलीतील स्थान आणि प्रभाव अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गुरुप्रदोषाच्या दिवशी महादेव, दत्तगुरूंसह गुरुग्रहाची उपासना केल्यास कुंडलीतील स्थान मजबूत होणे, गुरुबळ मिळणे, गुरुग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यास मदत होणे असे अनेक लाभ होऊ शकतात असे सांगितले जाते. देवानाच ऋषीणाच गुरुकांचन सन्निभं भूती बुद्धिभूतं त्रिलोकेश त नमामि बृहस्पतीम. हा नवग्रह स्तोत्रातील गुरूंचा गुरुचा मंत्र आहे ओम ब्रूम बृहस्पतये नमः. हा गुरुचा बीज मंत्र आहे. तर ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो हा गुरुः प्रचोदयात. हा गुरुचा गायत्री मंत्र आहे. गुरुशी संबंधित वस्तू, पिवळ्या वस्तूंचे यथाशक्ती दान करावे असे सांगितले जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.